आपण पाहत आहात RJ 24 Marathi news.
जिथं पूर्ण भारतभर जाळं पसरलेलं आहे. अल्पसंख्याक समाजच नाही तर इतर सर्व समाजाचे मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात, मोठे होतात. अशा नावाजलेल्या शिक्षण संस्थेला देखील टार्गेट करण्याचं काम त्या ठिकाणी काही लोकांनी त्या ठिकाणी केलं. आणि ही वोट बँकची राजनीती या ठिकाणी केली गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कट्टरवादाला विरोध करते. मग तो कुठल्याही धर्माचा असो, तो कट्टरवाद चालत नाही. मात्र जामियासारख्या संस्था ज्यांनी देश घडवण्याचं काम केलं, तरुण घडवण्याचं काम केलं, अशा संस्थांना जर टार्गेट केलं जात असेल तर त्याचा पुरजोर विरोध या राष्ट्रवादी. आणि साहेब, एवढंच नाही, नवापूर तालुक्यामध्ये 75,000 ख्रिश्चन लोक राहतात, 75,000 वोटर्स आहेत साहेब. आणि त्या ठिकाणी काही कट्टरवादी आमदार त्या ठिकाणी त्याला नवापूरला टार्गेट केलं जातं, ख्रिश्चन समाजाला टार्गेट केलं जातं आणि त्या ठिकाणी चर्चेस पाडण्याची घोषणा केली जाते, चर्चेस पाडण्याचे त्या ठिकाणी आणि त्याला उत्तर देखील दिलं जातं. आणि मग माझा सवाल आहे की कोणता काँग्रेसी आमदार ज्यांनी तुम्ही त्या नवापूर मतदारसंघामध्ये पेट्या भरून काँग्रेसचा उमेदवार निवडून दिला, एक शब्द तरी तो बोलला का? एक शब्द तरी तुमच्या पाठीमागे उभा राहिला का? मग अशा वेळेस मला कोणावर टीका करायची नाहीये, कुठल्याही याच्यामध्ये मला राजकारण आणायचं नाही. मात्र जर कोणी राजकारण करत असेल तर राजकारणाने उत्तर द्यावे लागतील. या ठिकाणी या ख्रिश्चन समाजाचे चर्चेस आहेत, हे चर्च पाडण्याचं त्या ठिकाणी षडयंत्र लागलं. कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्यांच्या धार्मिक भावनांशी खेळण्याचा कोणालाच अधिकार नाही. असं असताना जर ते बेकायदेशीर चर्च असेल तर तुम्ही त्यांची चौकशी लावली पाहिजे. आज इथं संविधानामध्ये प्रावधान त्याला कायदेशीर देखील करता येतात. जर बांधकामाला परवानगी नसेल तर तुम्हाला दंड भरून ते तुम्हाला कायदेशीर करता येतात. असे सगळे प्रावधान असताना सरळ सरळ पाडण्याचे आदेश देणं देखील चुकीचं आहे. त्यामुळं इथली जेवढी नेते मंडळी आहेत, या नेते मंडळींनी इथला विषय आवाज उचलला पाहिजे होता. कोणी या माध्यमातून कोणी शब्द उच्चारायला तयार नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अल्पसंख्याक समाजाबरोबर आहे, राहील आणि कायम राहणार.
त्यामुळं साहेब, ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजाची जी ताकद बघितली, या ठिकाणी पूर्वापारपासून येणारा सर्व आदिवासी बांधव असो किंवा अल्पसंख्याक बांधव असो, हा कायम काँग्रेस सोबत राहिलेला आहे. आणि आज जर काँग्रेस पक्ष त्याची जिम्मेदारी विसरला असेल, जर काँग्रेस पक्ष तुमच्या मागे उभं राहायला तयार नसेल, जर काँग्रेस पक्ष तुमच्याकडे फक्त वोट बँक म्हणून बघत असेल, तर त्या काँग्रेस पक्षाला धडा शिकवल्याशिवाय तुम्हाला पण स्वस्त बसता येणार नाही. आज अजितदादा आज किती टीका करू द्या, मात्र अजितदादा कधी भाजपमय झाले नाही. दादा भाजपात गेले, मात्र शिव शाहू फुले आंबेडकरांचा आणि धर्मनिरपेक्षतेचा विचार त्यांनी कधी केला नाही. त्यामुळं आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आदरणीय अजितदादांच्या सोबत राहावं लागेल, त्यांच्या सोबत काम करावं लागेल आणि पक्षाला वाढवावं लागेल, हे देखील या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. या ठिकाणी इद्रिसभाई आलेले आहेत. आज एवढा तगडा मुस्लिम चेहरा या ठिकाणी दादांनी असंच त्यांना आमदारकी दिली नाही, शेकडो लोक त्या ठिकाणी आमदारकीच्या रेसमध्ये होते, मात्र इद्रिसभाईंच्या गळ्यात ती माळ टाकण्यात आली. कारण हे नेतृत्व त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपला आवाज उठवणार आहे, विधानसभेमध्ये तुमची नुमाइंदगी तो मनुष्य करणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलो, आपण त्यांना ऐकायला आलेलो आहे. बोलण्याचे खूप मुद्दे आहेत, ज्यावेळेस इलेक्शन लागतील आपण सगळे मुद्द्यांना हात घालू, मात्र आज इद्रिस नायकवाडी साहेबांना ऐकण्यासाठी आपण सर्व आलेलो आहोत. मी त्यांना विनंती करेल की त्यांनी आपल्या ओघवत्या भाषणाने आपल्या सगळ्या अल्पसंख्याक समाजाला प्रबोधन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात RZ 24 news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.